हा, ते आता आली गाडी ती. ते क्राईम ब्रँचवाले यात वाटतं. गेलं तिथं सांगितलं त्यांना एक शब्दभर की बुवा असं असं झालं. ते म्हणे बरं ठीक आहे म्हणे. मग ते म्हणे पुढं जाऊ द्या. मग आम्ही पुढं GMCला वगैरे त्यांना शिफ्ट केलं. तिथे गेलो नंतर एक 10-5 मिनटं नाही बघितलं, GMCला नेलं तर नाही बघितलं. पण नंतर मग थोड्या वेळानं समजा तिने बघितलं. मग जे आमच्या वहिनीला मार लागलेला होता, तो मार लागलेला होता, ते टाके वगैरे दिले त्यांना. टाके वगैरे दिले. नंतर मग थोडा कानाला बी टाके इथं का त्यांचं सोनं जे वगैरे हे केलं होतं ते टाके वगैरे तिथं टाके वगैरे दिले, इथं टाके वगैरे दिले. नंतर समजा मग पेशंटला नंतर डॉक्टरना तपासून मयत घोषित केलं. नंतर परत आम्ही याच्यात शिफ्ट केलं त्याला, शवगृहामध्ये शिफ्ट केलं. नंतर आम्ही हे केलं.
किती लोक असतील अंदाजे?
अंदाजे तरी कारण की जे वहिनीला समजा हे केलं तर कारण की त्यांना जसं मार लागला तर ते भांबाळले आहेत, म्हणजे त्यांना काहीच असं हे करता येत नाही. कमीत कमी 3 ते 4 लोक तरी असन.
जसे सही घटना झाली मग माझी जाऊ तिथं माझ्याकडे आली. मग ते जसं त्या आरडत ओरडत आले ना, मग त्यांच्या मदतीसाठी मी इकडे घरी आली. मग घरी आल्यानंतर मग इकडे दिसलं मला इथं, तर मग जसं बेशुद्ध पडली होती माझी सासरी.
अच्छा.
बघितलं असं समजा.
हा, मग बघितलं मी तर ते सुधरत नव्हते ना, बेशुद्ध होते. ते मला वाटलं हे झाले असं.
मग काय झालं?
मग काय, मग ते म्हणजे यांना फोन केला, मग मी त्यांना केला, माझ्या शेजारी पाजारी जसं बोललेलं, मग जसं गाडी पण बोललेलं नाही तिथं यांना.
तुम्ही काही चोर बीर काही पाहिले का कोणी?
नाही नाही, कोणीच नाही पाहिले.
नाही का?
नाही नाही नाही, तर पळून गेले ते. हे सगळे झालेच नंतर मग त्यांची म्हणजे एवढे याच्यात नव्हत्या त्या.
असं का? बरं.
म्हणजे त्यांना झांजेल होती.
किती किती लोक होते काही?
काहीच माहित नाही आता.
नाही का?
आणि काय काय कुठं लागलेलं आहे काय?
कोणाला, त्यांना का?
त्यांना हा इथं.
इथं लागेले आणि हे कान तोडले समजा, हे तोडले ना खाली.
अच्छा, त्या अन्नपूर्णाबाईचे. आणि ते नारायण भाऊ कुठं लागलेलं?
त्यांना हे इथं लागेल होतं, काही डोक्यात बी लागेल होतं म्हणजे.
अच्छा, हां.
इथं काही हत्यार बित्यार काही सापडलं का तुम्हाला? लाकडं लुकडं काही?
काहीच तरी बॅट होती बाई नुसती एक.
बॅट होती.
हा, इथं दिसली समोर. जसं हे सही घटना झाली मग माझी जाऊ तिथं माझ्याकडे आली. मग ते जसं त्या मग आरडत ओरडत आले ना, मग त्यांच्या मदतीसाठी मी इकडे घरी आली. मग घरी आल्यानंतर मग इकडे दिसलं मला इथं, तर मग जसं बिनसोत पडली होती ती माझी सासरी.
अच्छा.
बघितलं असं समजा.
हा, मग बघितलं मी तर ते सुधरत नव्हते ना, बिनसुद होते ते. मला वाटलं हे झाले असं.
मग काय झालं?
मग काय, मग ते म्हणजे यांना फोन केला, मग त्यांना केला, माझ्या शेजारी पाजारी जसं बोलिलं, मग जसं गाडी बोलिलं नाही तिथं यांना.
तुम्ही काही चोर बीर काही पाहिले का कोणी?
नाही नाही, कोणीच नाही पाहिले.
नाही का?
नाही नाही नाही, तर पळून गेले ना ते.
असं.
हे सगळे झालेच नंतर मग त्यांची म्हणजे एवढे याच्यात नव्हत्या त्या.
बरं.
म्हणजे त्यांना झांजेल होती.
किती किती लोक होते काही?
काहीच माहित नाही आता.
नाही का?
आणि काय काय कुठं लागलेलं आहे काय?
कोणाला, त्यांना का?
त्यांना हा इथं.
इथं लागेले आणि हे कान तोडले समजा, हे तोडले ना खाली.
अच्छा, त्या अन्नपूर्णाबाईचे. आणि ते नारायण भाऊला कुठं लागलेलं?
त्यांना हे इथं लागेल होतं, काही डोक्यात बी लागेल होतं म्हणजे.
अच्छा, हां. इथं काही हत्यार बित्यार काही सापडलं का तुम्हाला? लाकडं लुकडं काही?
काहीच तरी बॅट होती बाई नुसती एक.
बॅट होती.
हा, इथं दिसली समोर.
बरंच उचक केलं ते ना कागदपत्र कपाटातले.
तिकडं कपाट, तिकडे बी एक घर आहे, तिकडलं लॉक तोडला आणि पेटीचं उचक पाचक केली, सगळे डॉक्युमेंट हे उचक सगळे.
थोडंसं गावाच्या बाहेरच आता हे घर म्हणायचं.
हो, आधी शाळेच्या पाठीमागं, गावाच्या बाहेरच म्हणा.
नाही, पण घरं सगळे इथे तिथे एक इथे चार पाच घरं आहे, साईडला पण आहे.